आज अ, दशरथ रणदिवे साहेबांचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम वाढदिवसानिमित्त त्यांचं अभिष्ट चिंतन. आणि वाढदिवस सगळेच साजरा करतात, पण थोडंसं वेगळ्या पद्धतीनं साजरे करणारे किंवा सामाजिक हितासाठी कार्य करणारे थोडेच लोक असतात. तर अ, रणदिवे साहेबांनी आज असंच काहीतरी वेगळं काम केलेलं आहे. ते म्हणजे त्यांनी नेत्रदानाचा संकल्प केला आहे आणि नेत्रदानाचा फॉर्म भरून दिला आहे. यापूर्वी त्यांनी अनेक वेळा रक्तदान करून काही विक्रम केलेलाच आहे, पण आज त्यांनी नेत्रदानाचा फॉर्म इथं भरून दिलेला आहे. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि धन्यवाद म्हणते मी पहिल्यांदाच. तर नेत्रदानाविषयी मी आज या निमित्तानं थोडक्यात आपल्याला माहिती देणार आहे. बऱ्याच आपण ऐकलं असतं नेत्रदान नेत्रदान, पण ते कसं करायचं, कोण करू शकतो, कधी करू शकतो, त्याची प्रोसेस काय, याविषयीचं थोडक्यात मी आता बोलणार आहे. तर बऱ्याच जणांना असं वाटतं की नेत्रदान कोण करू शकतो, तर नेत्रदान करायला कुठल्याही वयाची मर्यादा नाही. स्त्री पुरुष ला अगदी वयोगट शून्य ते शंभर वयोगटातील सर्व व्यक्ती नेत्रदान करू शकतात. बऱ्याच जणांना असं वाटतं की मला बी पी आहे, डायबिटीस आहे, मोतीबिंदू आहे, मोतीबिंदूचं ऑपरेशन झालेलं आहे, काचबिंदू आहे, रातांधळेपणा आहे, तर अशा वेळी ते लोक नेत्रदान करू शकतात का? तर माझं उत्तर आहे हो, निश्चितपणे करू शकतात. म्हणजे ज्यांना बी पी आहे, डायबिटीस आहे, डोळ्याचं काही प्रॉब्लेम आहे, म्हणजे मोतीबिंदू आहे, जास्त नंबरचा चष्मा आहे किंवा मोतीबिंदूचं ऑपरेशन झालेलं आहे किंवा मागच्या पडद्यामध्ये काही दोष आहे, अशामुळे अंधत्व आलेलं आहे. मात्र ज्या व्यक्तीचं बुबुळ चांगलं आहे अशी अंध व्यक्तीसुद्धा नेत्रदान करू शकते. तर बाकीचे तर चांगले लोक निश्चितपणे करू शकतात, याला वयाची कुठलीही मर्यादा नाही. फक्त काही केसेसमध्ये म्हणजे जे एच I V positive आहेत, ब प्रकारची कावीळ आहे किंवा आता करोनासारखे आजार आहेत किंवा पूर्ण शरीरामध्ये इन्फेक्शन झालेले आहे, असं एक चार पाच केसेस सोडल्या तर बाकी सगळ्या कंडिशनमध्ये सगळे लोक नेत्रदान करू शकतात. मग नेत्रदानाची प्रोसेस कशी, करायचं कसं? ठीक आहे, आता आम्ही ठरवलं नेत्रदान करायचं, पण प्रोसेस काय? तर ज्या व्यक्तीला नेत्रदान करायचं आहे ती आपली इच्छा जिवंत असताना नेत्रदानाचा फॉर्म भरून व्यक्त करू शकते. आपल्याकडे जिल्हा रुग्णालय सातारा इथे नेत्रदानाचे फॉर्म उपलब्ध आहेत. कुठलीही व्यक्ती नेत्रदानाचा फॉर्म भरून आपली इच्छा करू शकते. मात्र जर जिवंतपणे एखाद्या व्यक्तीनं फॉर्म भरला नाही पण तिची डेथ झालेली आहे, अशा वेळी गरज नाही की त्या व्यक्तीनं जिवंतपणे फॉर्म भरलाच पाहिजे. कारण काय, कायदा असं सांगतो की एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याची डेड बॉडी ही त्याच्या नातेवाईकांची प्रॉपर्टी असते. अशा वेळी नातेवाईकसुद्धा ऑन the spot नेत्रदानाचा निर्णय घेऊ शकतात आणि त्या व्यक्तीचं, मृत झालेल्या व्यक्तीचं म्हणजे त्यांच्या नातेवाईकांचं नेत्रदान करू शकतात. अशा वेळी काय करायचं, तर साधारण मृत्यूनंतर सहा तासापर्यंत आपलं जे बुबुळ आहे ते चांगलं असतं, तर सहा तासापर्यंत नेत्रदान करू शकतो. जर नेत्रदान करायचं असेल तर मृत झालेल्या व्यक्तीच्या डोक्याखाली उशी ठेवा, जेणेकरून डोकं थोडंसं वर उचललं जाईल. सर्वप्रथम त्यांचे डोळे बंद करायचे. जर घरी असेल, शक्य असेल तर ओल्या पाण्याच्या पट्ट्या ठेवा किंवा रुमाल सुद्धा ठेवला ओल्या पाण्यामध्ये भिजवून तर तो ठेवायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला फोन करायचा आहे. फोन नंबर आहे, जिल्हा रुग्णालय साताराची नेत्रपेढी इथे कार्यरत आहे. आम्हाला फोन केल्यानंतर फक्त थोड्याच वेळात आमची टीम तिथे येते आणि हे जे नेत्रदानाचं काम आहे ते पाच ते दहा मिनिटांमध्ये पार पाडलं जातं. ह्याच्यामध्ये रक्तस्राव होत नाही किंवा चेहऱ्याला विद्रुपता येत नाही. त्या व्यक्तीचा, नेत्रदान केलेल्या व्यक्तीचा चेहरा जो आहे तो आहे असा दिसतो. पापणीवरती एक आम्ही टाका घालतो, शांत झोपल्यासारखा त्या व्यक्तीचा चेहरा दिसतो, कुठल्याही प्रकारची विद्रुपता वगैरे येत नाही. तर अधिक ह्या निमित्तानं रणदिवे साहेबांनी एक छान आदर्श समाजासमोर घालून दिलेला आहे. तर या निमित्त मी सर्वांना असं आवाहन करते की अधिकाधिक लोकांनी नेत्रदानाचं काम कामासाठी पुढे यावं, फॉर्म भरून द्यावेत. आणि त्याहीपेक्षा परत मी असं म्हणेन की ज्या ज्या ठिकाणी तिथे आपण जातो तर अधिकाधिक लोकांना नेत्रदानासाठी प्रवृत्त करावं आणि अधिकाधिक संख्येने पुढे यावं अशी मी या निमित्तानं सगळ्यांना आवाहन करते. आमची नेत्रपेढी किंवा जिल्हा रुग्णालय या कार्यासाठी चोवीस तास कार्यरत आहे. ट्वेंटी फोर बाय सेवन कधीही आम्हाला फोन करू शकता. तर यासाठी फोन नंबर घेऊ शकता आपण झिरो एकवीस बासष्ट बावीस साठ सहासष्ट हा नेत्र विभागाचा नंबर आहे. आणि एक मोबाईल नंबर आहे nine double eight one zero seven nine seven five two. तर अधिकाधिक लोकांनी या नेत्रदानाच्या पुण्यप्रद कामामध्ये सहभागी व्हावं आणि मृत्यूनंतर सुद्धा हे जग परत आपण ह्या निमित्ताने बघू शकता. त्यामुळे अधिकाधिक लोकांनी नेत्रदान करून मरावे परी नेत्ररूपी उरावे असं एक कार्य करावं असं मी सगळ्यांना आवाहन करते. Thank you.
आज दशरथ रणदिवे यांचा वाढदिवस आहे. दशरथ रणदिवे हे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते आहेत. सोशल मीडिया विभागाचंही ते काम बघतात. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने आम्ही त्यांना मनापासून सदिच्छा देतो. त्यांनी दोन गोष्टी आज खूप चांगल्या केलेल्या आहेत वाढदिवसानिमित्त. सकाळी पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी त्यांनी वृक्षारोपण केलेलं आहे आणि दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट केलेली आहे म्हणजे त्यांनी नेत्रदानाचा संकल्प केला आणि आज सातारा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये प्रत्यक्ष येऊन नेत्रदानाचा फॉर्म देखील त्यांनी भरलेला आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समिती नेहमीच लोकांना विज्ञानाची दृष्टी देण्याचं काम करत असते, पण खऱ्या अर्थाने आज दृष्टीचं दान करून दशरथ रणदिवे यांनी एक वेगळा पायंडा पाडलेला आहे. समाजामध्ये असा बदल होणं गरजेचं आहे. वाढदिवसानिमित्त त्यांनी केलेला हा बदल सर्व समाजाने करावा. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने ज्यांना कुणाला देहदान करायचं असेल, अवयद अवयवदान करायचं असेल किंवा नेत्रदान करायचं असेल त्यांच्यासाठी आम्ही मदत करायला नेहमी तयार आहोत. अशा चांगल्या उपक्रमामध्ये जनतेनेही सहभागी व्हावं असं आवाहन या ठिकाणी करतो आणि परत एकदा दशरथला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.